नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीचे समर्थक, त्यांना तुम्ही भक्त म्हणा, अंधभक्त म्हणा, काही म्हणा तुम्ही, नेहमीच DevendraFadanvis जे सध्या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांची तारीफ करत असतात त्यांच्या मनाच्या मोठेपणाची. म्हणजे DevendraFadanvis मनाने किती मोठे आहे त्याचं एक उदाहरण सांगताना नेहमी म्हटलं जातं. नुकतीच अलीकडची घटना आहे आणि सांगितलं जातं, एका उद्धव ठाकरे यांच्या शपथेच्या बद्दल, होय, भवानी मातेची शपथ घेऊन उद्धव ठाकरेंनी असं म्हटलं होतं की खरोखर अमित शहा यांनी अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाचे वचन दिले होते, शपथ मी भवानी मातेची खोटी शपथ घेणार नाही असं त्यांनी सांगितलं. आणि मग त्यावरून संजय शिरसाट बोलले, उपमुख्यमंत्री DevendraFadanvis देखील बोलले की आमचे जास्ती आमदार असून आम्ही मुख्यमंत्रीपद शिवसेनेला म्हणजे एकनाथ शिंदेंना दिलं. आणि खरोखर त्यावेळी खूप तारीफ झाली होती. हा एक मास्टर स्ट्रोक आहे देवेंद्र फडणवीसांचा की ते मुख्यमंत्री बनू शकले असते, कारण त्यांनी म्हटलं होतं पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. मात्र तरी देखील त्यांनी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद दिलं सन्मानाने, त्यांच्या कमी सीट्स असून, म्हणजे कमी आमदार असून त्यांच्याकडे. हा मनाचा मोठेपणा आणि त्याचं नेहमीच उदाहरण देत असतात. म्हणजे फडणवीसही म्हणत असतात, फडणवीसांचे सगळे समर्थकही म्हणत असतात. पण माझं म्हणणं असं आहे, एकंदरीतल्या या 5-10 वर्षातलं राजकारण बघितलं तर, म्हणजे 5-10 वर्षातलं बघू, अलीकडचं राजकारण बघितलं तर मनाचा मोठेपणा हा उद्धव ठाकरे यांच्याकडून शिकायला पाहिजे फडणवीसांनी खरं तर. होय, मनाचा मोठेपणा अनेक उदाहरणं सांगता येतील. म्हणजे सगळ्यात पहिलं उदाहरण असं आहे की ज्यावेळी एकनाथ शिंदे हे शिवसेना सोडून गेले, 40 आमदारांसह बंडखोरी केली, उद्धव ठाकरेंनी आता एका भाषणात सांगितलं होतं की मला हे माहिती होतं, मला कळालं होतं की ते सोडून निघाले, मनात आणलं असतं तर मी त्यांना पकडून परत आणलं असतं. त्यांनी शब्द वापरला की मी दाढी पकडून आणलं असतं. एकनाथ शिंदेंना त्यांनी तो उपहासाने टोमणा मारला आणि मात्र मी नाही आणलं, म्हटलं जाऊ दे, जातायत तर कावळे उडून गेले, असं त्यांचे उद्गार आहेत. हा मनाचा मोठेपणा नाही का? होय, मनाचा मोठेपणाच आहे. म्हणजे आपले आमदार उघडपणे बंडखोरी करून पळून जात आहेत हे माहीत असून त्यांना पकडून आणता येऊ शकतात, तरी देखील उद्धव ठाकरेंनी काही कारवाई केली नाही. खरं तर त्यावेळी महाराष्ट्र राज्यात सरकार उद्धव ठाकरेंचं होतं, त्यानंतर त्यांची सत्ता गेली, त्यांनी जोर जबरदस्ती केली नाही एकनाथ शिंदेंना, त्यांना पकडून आणलं नाही, हा मनाचा मोठेपणा आहे. दुसरा मनाचा मोठेपणा जो शिकायला पाहिजे, म्हणजे तसे 4-5 उदाहरणं आहेत. एक मोठं उदाहरण पण मी देणार तुम्हाला, मनाच्या मोठेपणाचं अतिशय मोठं उदाहरण, ज्यामुळे DevendraFadanvis देखील शांत बसतील असं मोठं उदाहरण. तर आधी किरकोळ उदाहरणं सांगितले पाहिजेत मनाच्या मोठेपणाची. त्यांनी राजीनामा दिला, मी मुख्यमंत्रीपदी टिकून राहणार असा अट्टहास न धरता, बहुमत सिद्ध करण्याचा अट्टहास न धरता त्यांनी सरळ सरळ मुख्यमंत्री पदावर पाणी सोडलं, राजीनामा देऊन ते घरी जाऊन बसले. त्यापूर्वी सांगतो मनाचा मोठेपणा, सचिन वाझे याला सस्पेंड केलं होतं नोकरीतून आणि एक बिचारा सद्गृहस्थ जो नोकरी गेलेली आहे त्याच्या पोराबाळांचं कसं पोषण करेल याबद्दल उद्धव ठाकरेंना अतिशय दया आली. बघा मनाचा मोठेपणा, सस्पेंड केलेलं असून त्याला पुन्हा कामावर घेतलं आणि इतकंच नाही तर ती भरपाई, त्याला सस्पेंड केलेल्या काळातली भरपाई म्हणून त्याला स्पेशल आपल्या सेवेत ठेवलं. बघा इतकं कोणी मनाचा मोठेपणा दाखवतं का? स्पेशल आपल्या सेवेत ठेवलं. इतकंच नव्हे तर सचिन वाझेच्या अनेक गोष्टींकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. एकच कारण, मनाचा मोठेपणा. सचिन वाझे काय काय उद्योग करत होता त्यांना माहीत नसेल का? माहीत असेल. मात्र तरी देखील सचिन वाझेला त्यांनी स्वतःकडे सन्मानाने बसवून ठेवलं. सचिन वाझेंनी अंबानींच्या घरासमोर स्फोटकांनी भरलेली कार ठेवली, तेही त्यांना माहिती नसेल का? नाही, पण मनाचा मोठेपणा आणि महत्वाचं आहे, फार गरजेचं आहे माणसाच्या मनाचा मोठेपणा. नंतर दिशा सालियान, सुशांत सिंह राजपूत यांचे मृत्यू, त्यावेळी देखील गेलेला जीव आता परत येणार नाहीये, मृत्यू झालेला आहे, ती आत्महत्या आहे की खून आहे या भानगडीत न पडता उद्धव ठाकरेंनी मनाचा मोठेपणा झाला आणि सरळ आत्महत्या घोषित करायला लागले. याचं कारण आहे उगाचच आरोपींना फासावर लटकवायला नको, जे कोणी आरोपी असतील. एवढंच नव्हे तर ते पुरावे देखील नष्ट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला त्यांच्या माणसांमार्फत. होय, पुरावे देखील नष्ट करण्याचा प्रयत्न केला, ती केस चालू आहे. हा मनाचा मोठेपणा तर काय म्हणावं, मनाचा मोठेपणा आहे की माणूस गेलेला काही परत येणार नाही, दिशा सालियान किंवा सुशांत सिंह राजपूत. मात्र उगाचच जे कोणी असतील, हत्या करणारे असतील, कदाचित सुशांत सिंह राजपूतची हत्या झाली असेल, दिशा सालियानवर बलात्कार होऊन हत्या झाली असेल मे बी, पण उगाचच त्या सगळ्या चौकशीत पडायचं आणि गुन्हेगारांना फाशी द्यायचं. करुणेचा भाव मनात जागृत झाला. दया, हीच करुणा केव्हा जागृत झाली ती माहिती तुम्हाला? ज्यावेळी पालघरला साधूंचं हत्याकांड झालं, त्या साधूंना मारलं गेलं, नंतर अनेकांना अटक झाली, तिथे पोलीस देखील हजर होते, पण दोन जीव गेलेच आहेत ऑलरेडी, दोन जीव गेलेलेच आहेत. मग इतक्या लोकांवर केसेस करा, इतक्या लोकांवर कारवाई करा आणि त्यांची घरदारं उद्ध्वस्त होतील त्यांच्यावर केसेस केल्या तर. आणि म्हणून त्या लोकांना उद्धव ठाकरेंनी जवळजवळ माफ केल्यासारखं सोडून दिलं होतं. त्यांच्यावर काही फार मोठ्या गंभीर केसेस लावल्या नव्हत्या, हेही आपल्याला माहिती आहे. इतकंच नव्हे तर त्यांनी या समर्थनात देखील सहभाग घेतला होता की ती गैरसमजातून घडलेली हत्या आहे, गैरसमजातून झालेली ते, आणि गैरसमजातून झालेला एखादी चूक असेल तर त्याला अपराध म्हणायला नको, मनाचा मोठेपणा.
उध्दव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना आमदार व्हायचं होतं, कारण आमदार असतील तरच ते मुख्यमंत्रीपदी टिकून राहू शकले असते. त्यावेळी त्यांनी मान अपमान न बाळगता, बघा मनाचा मोठेपणा, ते खरं तर एखाद्या मतदारसंघातून निवडूनही आले असते आमदार म्हणून, पण त्यांनी विधान परिषदेतून आमदारकी मागून घेतली. मनाचा मोठेपणा. आता सगळ्यात मोठं उदाहरण त्यांच्या मनाच्या मोठेपणाचं, त्याच्या पुढे फडणवीस काहीच नाही. सध्या इंडी आघाडीमध्ये अशी अवस्था आहे की SanjayRaut यांनी जाहीर केलं होतं, हो जाहीर केलं SanjayRaut यांनी की आता खरगे आणि उद्धव ठाकरे उरलेत, कारण नितीश कुमार गेलेले आहेत, ममता दीदी माहीत नाही, बाकी समाजवादी पक्ष, लालू प्रसाद यांचा पक्ष कोणी पंतप्रधान होण्याच्या लायक नाही आहे, राहुल गांधींना काही व्हॅल्यू नाही आहे संजय राऊतांच्या मते. आणि त्यांनी म्हटलं होतं की उद्धव ठाकरे आणि खरगे हे पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत. संजय राऊतांनी तर पूर्वी देखील भविष्यवाणी केली होती की तुम्ही पंतप्रधान होऊन दिल्लीला भगवा फडकवाल. तर अशी पंतप्रधान पदाची उमेदवारी मिळत असताना, असा आपल्याला मौका आलेला असताना मनाचा मोठेपणा केवळ, बघा मनाचा मोठेपणा, इतका मोठेपणा की मी अक्षरशः भारावून गेलेलो आहे. त्यांनी चक्क विरोधी पक्षातील एका नेत्याला आवाहन केलंय की त्यांनी भारतीय जनता पार्टी सोडून यावी आणि आमच्यासोबत यावं, आम्ही त्यांना निवडून आणू आणि पंतप्रधान बनवू. कोणाला? नितीन गडकरी यांना. अजून काय पाहिजे हो मनाच्या मोठेपणाचं उदाहरण, की स्वतःची पंतप्रधान पदाची उमेदवारी संभाव्य असताना स्वतःचं नाव मागे घेऊन भारतीय जनता पार्टीतल्या पक्षाच्या नेत्याला, भारतीय जनता पार्टीतल्या नेत्याला नितीन गडकरी यांना आवाहन करायचं की तुम्ही आमच्याकडे या, तुम्हाला निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही घेऊ. धन्य आहे. खूप मनाचा मोठेपणा लागतो बरं अशा गोष्टींना. मुख्यमंत्रीपद न घेता एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री बनवलं म्हणून देवेंद्र फडणवीसांना तुम्ही मोठे मानता, पण इथं पंतप्रधान पदाला लाथ मारून नितीन गडकरींना पंतप्रधान पदासाठी आपल्या पक्षात बोलवणारे उध्दव ठाकरे फार विरळ आहे. अर्थात नितीन गडकरींनी अजून उत्तर दिलेलं नाही आणि त्यांचं मौन हेच उत्तर आहे कदाचित की त्यांना याच्यावर बोलायचंच नाही, कारण पूर्वीच हा मुद्दा निघाला होता, त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ बनवायचा आहे की नितीन गडकरींचं एक खास उत्तर ठरलेलं आहे आणि ते विरोधी पक्षाला माहिती आहे, तरी देखील उद्धव ठाकरे यांनी मनाचा मोठेपणा दाखवला. आणि म्हणून मला असं वाटतं की DevendraFadanvis यांनी मनाचा मोठेपणा काय असतो ते उद्धव ठाकरे यांच्याकडून शिकलं पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.